ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, तुम्ही सोलापूरचं महादासोही सिद्धरामेश्वरांचं नाव ऐकलाच असेल. ते महादासोही सिद्धरामेश्वर दासोहासाठी लागणारे ज्वारी दळणासाठी गावातल्या लोकांना देत होते. असंच एकदा सिद्धरामेश्वरांच्या शिष्यांनी ज्वारी घेऊन एकट्यांच्या घरी गेलेले असतात. घराबाहेर थांबून हाक मारतात, काहीच उत्तर येत नाही. परत जोराने हाक मारल्यावर कोण आहे म्हणून विचारले जाते एका महिलेकडून. तेव्हा ह्याने सांगतात, दासोहाचं ज्वारी आणलो दळायला घ्या म्हणून. तेव्हा ते महिला सांगतय, मी माझ्या कामात आहे, तुम्ही दारातच ठेवून जावा म्हणून. ह्याने परत सांगतात, दासोहाचं ज्वारी आहे, दुर्लक्ष करू नका म्हणून. तेव्हा महिला परत उत्तर देते, असू दे ना, मी घेते नंतर, तिथं दारात ठेवून जावा परत म्हणतोय. तेव्हा ते शिष्य रागावतात. रागावून सिद्धरामेश्वरांना सांगतात. सिद्धरामेश्वर ही थोडे रागवतात. त्यांचं राग बघून सगळे शिष्य रागावतात. सगळ्या शिष्यांची राग बघून अख्खा गाव रागावते त्या महिलेवर. रागावून दासोहाचं कार्याकडे दुर्लक्ष केल्याने त्या महिलेच्या कुटुंबाला बहिष्कार घालतात. आता गाव सोडावंच लागले त्या महिलेला. सांगायचं काय, सगळे सामान बांधून रस्त्यावर येऊन उभारतात. त्यांना एक हमाल पाहिजे असते, हमाल पण मिळत नाही, कारण बहिष्कार घातलेले असतात ना. संध्याकाळपर्यंत वाट पाहतात, कुणीच हमाल मिळत नाही त्यांना. संध्याकाळच्या टाईमला एक वयोवृद्ध माणूस येऊन विचारतोय, मला काम पाहिजे, देता का म्हणून. त्यांना पण तेच पाहिजे असतंय. ते सगळे सामान डोक्यावर ठेवून त्यांना कुठं जायचं असतंय तिथे सोडून येतंय तो वयोवृद्ध माणूस. भावानो, सिद्धरामेश्वरांनी मंदिरामध्ये रोज 68 लिंगांचे जलाभिषेक करत होते. असंच 8 दिवसानंतर अभिषेक करताना एक लिंग रडलेले आवाज ऐकू येतंय सिद्धरामेश्वरांना. सिद्धरामेश्वर आश्चर्यचकित होतात, दुःखी होतात. असं काय झालंय माझ्याकडून म्हणून दुःखी होतात. तेव्हा लिंग सांगतंय सिद्धरामेश्वरांना, तुझ्या रागामुळे तुझे शिष्य आणि गावकरी सगळे मिळून बहिष्कार घातले ना, त्यांना हमाली मिळत नव्हतंय, त्यांच्या हमाली करण्याची वेळ माझ्यावर आली म्हणून लिंग सांगितल्यावर सिद्धरामेश्वरांना चूक लक्षात येतंय. आल्यावर ते शिष्याबरोबर जाऊन त्या महिलेचं क्षमा मागतात आणि परत सोलापूरला बोलावतात. ते महिला मात्र येत नाही.
भावांनो, लक्षात आले असेल, इथे कोणीच सहकार नाही केले तर वरच्या भगवंताला खाली यावं लागतंय. मात्र आम्ही नीतिवंत असावं किंवा धर्मवंत असावं. ती महिला शिवभक्त होतय म्हणून शिवजीला खाली यावं लागलंय हमाली करायला. त्या महिलाचं नाव ऐकण्यास तुम्ही जर इच्छुक असाल तर ऐका. ती महिला होती गुड्डापूरच्या वरदानेश्वरी. धन्यवाद.